नमस्कार मंडळी, आज मी आलो आहे श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी. हे तीर्थक्षेत्र आहे बीड जिल्ह्यामध्ये. बीड शहरापासून अवघ्या 35 एक किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे आणि ह्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी खूप भव्य अशी देखणी वेगवेगळी अशी मंदिरं आहेत. तसेच आध्यात्मिक कार्यक्रमांसाठी उपयोगात आणल्या जाणाऱ्या भव्य वास्तू देखील या ठिकाणी आहेत. आणि हे ठिकाण, हा परिसर, हे क्षेत्र ज्यांच्यामुळे नावारूपाला, तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला आलं, ते संत आहेत माऊली महाराज चाकरवाडीकर, स्वर्गीय माऊली महाराज चाकरवाडीकर. माऊलींच्या कार्याचा परिचय एखाद्या व्हिडिओमध्ये द्यावा हे तसं पाहता शक्य नाही, परंतु मला माहीत असलेला माऊलींचा काहीसा जीवन परिचय आपण जाणून घेऊयात. त्यामुळे ज्यांना अध्यात्माविषयी आवड आहे, तसेच महाराष्ट्राच्या संत परंपरेविषयी ज्यांना आवड आहे, अशा लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा अशी मी विनंती करतो. आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत आणि नैतिकदृष्ट्या संपन्न असा समाज घडवणं हे माऊलींच्या जीवनाचं उद्दिष्ट होतं आणि त्यासाठी त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन समर्पित देखील केलं. सुरुवातीच्या काळात माऊली गावोगावी पायी जायचे आणि आपलं प्रबोधन कार्य करायचे. ज्यांनी जगालाच उपदेश केला असे जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या अभंगाच्या संदर्भाने जी warkari सांप्रदायिक कीर्तनं असतात केली जाणारी, तशी कीर्तनं अर्थातच माऊली करायचे आणि आपलं प्रबोधन कार्य खेडोपाडी जाऊन करत असायचे. माणसाचा भौतिक तसेच आध्यात्मिक विकास व्हावा ह्यासाठी माऊली आपले मौलिक विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोचवत असायचे. मांसाहार मद्यपान वर्ज्य करा, नित्य हरिनाम स्मरण करा, हा माऊलींचा उपदेश असायचा, हा संदेश असायचा. आणि खरोखरच जी माणसं वाईट सवयींच्या किंवा व्यसनांच्या आहारी गेलेली असायची, ती माणसं एकदा माऊलींच्या संपर्कात आली की त्यांच्या जीवनामध्ये खूप बदल, खूप सकारात्मक बदल होत असायचा आणि त्यांच्या वाईट सवयी सुटलेल्या देखील असायच्या. माऊलींनी ह्या प्रवासामध्ये आधुनिकता आणि वास्तविकता ह्यांची कास कधीही सोडली नाही. म्हणूनच सर्वसामान्य लोकांच्या गरजांशी संबंधित, मूलभूत गरजांशी संबंधित असणाऱ्या विकास कामामध्ये देखील त्यांनी बऱ्याच वेळा सहभाग घेतला. तर अशा विकास कामांसाठी अशा जो काही निधी लागणार आहे, जी काही वर्गणी लागणार आहे, त्यासाठी माऊली कीर्तनाच्या माध्यमातून आवाहन करायचे आणि माऊलीवर विश्वास ठेवणारे, माऊलीवर श्रद्धा असणारे भाविक हे हिरहिरीने वर्गणी गोळा करत असायचे आणि ती वर्गणी माऊली सर्वांसमक्ष संबंधित विकास कामाला सुपूर्द करायचे.
माऊली मृदुभाषी होते, विनम्र होते, ते ज्ञानी होते आणि अतिशय विवेकी होते. म्हणूनच या ठिकाणी मला तुकोबारायांच्या एका अभंगाची आठवण होते. तुकोबाराय म्हणतात की नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता, हेची शूरत्वाचे अंग हरी आणिला श्रीरंग. Tukaram Maharaj ह्या अभंगातून असं सांगतात की जो ह्या भूतलावरती नम्र झाला त्याने परमात्म्याला स्वतःच्या हृदयामध्ये, स्वतःच्या अंतःकरणामध्ये साठवलं. आणि अहंकाराला दूर करणं, अहंपणाला दूर सारणं हे एक शूरत्वाचं अंग आहे असं देखील Tukaram Maharaj सांगतात. मंडळी, माऊली लहान थोरांना, सर्वसामान्यांना फार सहजतेने उपलब्ध होत असायचे. माऊलींच्या ठाई यत्किंचितही गर्व नव्हता आणि म्हणूनच मला आणखी एका अभंगाची आठवण होते या ठिकाणी. Tukaram Maharaj म्हणतात की गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण, भूती नारायण खरा आप तैसाचे दुसरा. म्हणजे मी विशेष आहे, मी गुरु आहे आणि अनेकजण माझे शिष्य आहेत, मी अनेकांना मार्गदर्शन करण्यालायक आहे, अशा प्रकारचा गर्व निर्माण होणं, अशा प्रकारचा अहंभाव निर्माण होणं हे अधमपणाचं लक्षण आहे असं Tukaram महाराजांनी सांगितले. थोडक्यात विनम्रता हा त्यांनी दंडक घालून दिलेला आहे आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांसाठी. आणि अशा प्रकारची विनम्रता सर्वसामान्यामध्ये मिसळण्याचा सहजपणा, साधेपणा हा माऊलींच्या ठाई आपल्याला पाहायला मिळत असायचा. मंडळी, 10 जून 2000चा दिवस होता. सकाळचे 9 वाजले होते. अपोलो हॉस्पिटल हैदराबाद या ठिकाणी माऊलींची प्राणज्योत मालवली. तो दिवस वटपौर्णिमेचा दिवस होता. उत्तरायण काळातील शेवटचा दिवस होता. अवघ्या काही तासांनंतर दक्षिणायन सुरू होणार होते. श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलं आहे, अग्निर्ज्योतिर्शुक्लाः षण्मासा उत्तरायणम तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्म विदो जनाः. श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे माऊलींचा प्राण, माऊलींचा आत्मा ब्रह्मामध्ये विलीन झाला. जाता जाता एकच सांगेन, संत चरणी ठेविता भाव, आपे आप भेटे देव, तुका म्हणे संत सेवा माझ्या पूर्वजांचा ठेवा. मंडळी, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.